नांदूरघाटमधील अवैध धंद्याची बातमी का छापली म्हणून जे क्लब चालक आहेत, क्लब चालकाकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली. परंतु अशा कितीही धमक्या आल्या आणि काहीही केलं तरी आमची पत्रकारिता ही सक्षम राहणार. आम्ही विरोधात जे चुकीचे कामं करीत असतील त्यांच्या आम्ही विरोधात छापणार. जे चांगलं आहे ते चांगलं छापणार, वाईट आहे ते वाईट छापणार. आम्ही कोणाच्याही आमची लेखणी ही कोणाच्याही धमकीला भिणार नाही आणि आमची लेखणी ही तशीच तळपत राहील.
आपल्या आदर्श पत्रकार संघाचे नांदूरघाटचे प्रतिनिधी अमोल जाधव यांना स्थानिक ठिकाणी काही बातमी विरोधात टाकली याबद्दल काही लोकांनी धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी आम्ही आज आदर्श पत्रकार संघाचे सर्व सदस्य केज पोलीस स्टेशनमध्ये येऊन संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करून गुन्हा दाखली या ठिकाणी फिर्याद दिलेली आहे आणि आम्हाला खात्री की पोलीस स्टेशन त्यांच्यावर कठोर कारवाई करेल. जर ही कारवाई झाली नाही तर आमच्या आदर्श पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी केज तहसीलदार व सर्व संबंधित अधिकारी जे आहेत यांना उद्या आम्ही निवेदनही देणार आहे.